नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, उद्या रविवारी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. देवशयनी एकादशीपासूनच चातुर्मासाला प्रारंभ होतो, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आपण जर आषाढी एकादशीचं दशीचा उपवास केला तर आपल्याला वर्षातील संपूर्ण चोवीस एकादशींचं व्रत केल्याचं फळ मिळतं, एवढं ह्या दिवसाला महत्त्व आहे. म्हणून आपल्याला आषाढी एकादशीचा उपवास हा न चुकता करायचाच आहे. बघा, मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण ही पाच ऋणं सोबत घेऊनच येत असतो. आपल्याला ही पाच ऋणं आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आपल्याला फेडायची असतात. परंतु रोजच्या दिनक्रमात या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न आपल्या आपण करत असतो. पितृऋणातून जर मुक्त होता आलं नाही तर पिख प्रखर पितृदोष निर्माण होतो व त्याचे परिणामही त्या कुटुंबावर झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे पितृ ऋण हे सर्वात महत्त्वाचं ऋण आहे आणि पितृऋण म्हणजे आपल्याला आपल्या पितरांनी आपल्यावर जे काही ऋण केलेलं आहे, जे काही उपकार आहे ते आपल्याला या मनुष्य जन्मात फेडायचे असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पितरांच्याही काही सेवा या करायच्या असतात आणि अशीच एक सेवा आपल्याला उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या पितरांसाठीही करायची आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंसाठीही करायची आहे. बघा, पितृदोष हा सर्वात <clears throat> महत्त्वाचा दोष आहे. म्हणजे जर आपल्या आयुष्यात पितृदोष असला तर आपलं कोणतंही काम हे पूर्ण होणार नाही. त्यामुळे पितृदोष हा आपल्या सात पिढ्यांना लागलेला असतो. त्यामुळे असा प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला प्रत्येक एकादशीला एका पावन ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्या ग्रंथाचं पारायण केल्याने, वाचन केल्याने आपल्या आयुष्यातील जो काही पितृदोष आहे तो कमी होतो, नाहीसा होतो. तर नमस्कार, मी साधना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिकही करा, म्हणजे माझी माहिती, माझे सर्व व्हिडिओ माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर आज आपण आषाढी एकादशीनिमित्त आपल्याला करायच्या किंवा वाचायच्या ग्रंथाबद्दल बघणार आहोत. तर तो ग्रंथ कोणता? तर परमपूज्य गुरुमाऊली यांनी संक्षिप्त श्री भागवत या ग्रंथाची रचना केली आहे. आता या ग्रंथाची रचना माऊलींनी का केली? तर हल्लीच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला रोज अशा मोठ्या ग्रंथांचं वाचन करता येत नाही, तर तो मोठा ग्रंथ कोणता? तर बघा, भगवद्गीता आपल्या सर्वांनाच माहीत आहे. भगवद्गीता हा किती पावन परम असा ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ खूप मोठा आहे. त्यामुळे या ग्रंथाचं वाचन आपल्याला करायला जमत नाही. आपण हा ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला तासनतास बसावं लागेल, खूप वेळ लागतो. त्यामुळे भगवद्गीता या ग्रंथाचं वाचन करण्यापासून बरेचसे लोक लांबच राहतात. त्यामुळे आपले परमपूज्य गुरुमाऊली यांनी संक्षिप्त श्री भागवत या ग्रंथाचं या ग्रंथाची रचना केलेली आहे. तर त्यांनी या ग्रंथामध्ये श्रीमद भागवतच्या ग्रंथाच्या वाचनासाठी लागणाऱ्या वेळेचं नियोजन व्हावं आणि सर्व दुःखी पीडितांना परब्रह्माची ही सेवा करण्याची संधी प्राप्त व्हावी या हेतूने मा गुरुमाऊली यांनी या संक्षिप्त श्री भागवत या ग्रंथाची रचना केलेली आहे. त्यामुळे आपल्याला उद्या म्हणजे आषाढी एकादशीला या संक्षिप्त श्री भागवत या ग्रंथाचं एकदा वाचन करायचं आहे. ज्या लोकांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी तर नक्कीच या ग्रंथाचं प्र महिन्याच्या प्रत्येक एकादशीला एक पाठ करायचा आहे. म्हणजे हा संपूर्ण ग्रंथ प्रत्येक एकादशीला एकदा वाचायचा आहे आणि आपल्याला उद्या आषाढी एकादशीला न चुकता या ग्रंथाचं एकदा वाचन करायचं आहे. पूर्ण ग्रंथ एकदा आपल्याला वाचायचा आहे. तर हा ग्रंथ फारसा काही मोठा नाही. या ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय आहे, म्हणजे बारा स्कंद आहे. तर हे चौदा अध्याय आपल्याला एकदा एका बैठकीतच वाचायचे आहे. म्हणजे तुम्ही एकदा वाचायला बसले तर तुम्हाला पूर्ण एक ते चौदा अध्याय हे एका बैठकीत वाचायचे आहे. या ग्रंथाचं वाचन करायला म्हणजे एक ते चौदा अध्याय वाचायला तुम्हाला दोन ते अडीच तास लागतील. जे कोणी नवीन आहे त्यांना अडीच तास लागतीलच आणि जे जुने सेवेकरी आहेत त्यांना दोन तास पावणे दोन तास लागतील. त्यामुळे तुम्हाला उद्या आषाढी एकादशीला या ग्रंथाचं वाचन हे करायचंच आहे. या ग्रंथाचा एक पाठ तुम्हाला करायचाच आहे. बघा, आता या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, तर यासाठी तुम्हाला सर्वात आधी एकादशीच्या दिवशी या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. आता यासाठी नियम कोणते, तर यासाठी नियम म्हणजे एकादशीच्या दिवशी आपण मांसाहार मद्यपान वर्ज्य करतच असतो. तुम्हाला या ग्रंथाचं वाचन करताना मा मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही किंवा तुम्हाला पारायणही खायचं नाही.
तर असे साधे नियम आहे. तुम्ही या ग्रंथाचं सात दिवसाचं पारायणही करू शकतात. सात दिवस तुम्ही या ग्रंथाचे अध्याय वाचू शकतात. सात दिवस तुम्हाला पारायण केल्यावर या ग्रंथाचे खूप मोठी प्रचिती येते. या हा ग्रंथ खूप प्रभावी आणि भव्य दिव्य आहे. तेव्हा सर्वांनीच या ग्रंथाचं पारायण नक्कीच करा. सात दिवसाचं पारायण केल्यास रोज एक पाठ तुम्हाला करायचा आहे. तर याचं वाचन कसं करायचं? तर हा ग्रंथ वाचताना सर्वात प्रथम तुम्हाला स्वामीस्तवन वाचायचं आहे. ज्या सेवेकऱ्यांकडे हा श्रीमद् भागवत ग्रंथ असेल त्या ग्रंथामध्ये सुरुवातीला स्वामीस्तवन दिलेलं आहे. आधी स्वामीस्तवन वाचायचं, नंतर एकमाळ श्री स्वामी समर्थ मंत्राची जाप करायचा आहे. यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि मग नंतरच या ग्रंथातील पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. तुम्हाला एक ते चौदा अध्याय हे एका बैठकीतच वाचायचे आहे, परंतु ज्यांना शक्य होणार नाही एक ते चौदा अध्याय एका बैठकीत वाचायला, त्यांनी हे अध्याय टप्प्याटप्प्याने वाचले तरी चालेल. तुम्ही एका दिवसात टप्प्याटप्प्याने हे अध्याय वाचून एक ते चौदा अध्याय एका दिवसात पूर्ण करायचे आहे, तरच तुम्हाला या पारायणाचं फळ मिळेल. ज्यांना लिहिता वाचता येत नाही तर त्यांनी यूट्यूबवर या ग्रंथाचं व्हिडिओ लावून द्यायचा आणि ऐकायचा आहे. परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला या ग्रंथाचं वाचन किंवा श्रवण हे करायचंच आहे. बघा, ज्यांना शक्य होत नाही एका बैठकीत करायला त्यांनी दिवसभरात कधीही वाचू शकतात, परंतु ज्यांना खरंच पितृ प्रखर पितृदोष आहे त्यांनी या ग्रंथाचं वाचन हे एका बैठकीतच करावं. आणि समजा कुणाला काही अडचण असेल, खाली बसता येत असेल तर ताई मी खुर्चीवर बसून वाचू का? तर हो, तुम्ही वाचू शकतात, काही हरकत नाही. बघा, हा संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ हा अतिशय पावन ग्रंथ आहे. श्री भागवत ग्रंथातीलच काही सारांश या अध्यायांमध्ये, या ग्रंथातील अध्यायांमध्ये दिलेला आहे. त्यामुळे आपण आवर्जून या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तुमच्या आयुष्यातील जी काही संकटे असतील, अडचणी असतील, जे काही दोष असतील, पितृदोष असेल तो या ग्रंथाच्या वाचनाने नक्कीच कमी होईल. त्यामुळे आपल्याला उद्या आषाढी एकादशीला सर्वांना या ग्रंथाचं एकदा वाचन करायचं आहे. तर आषाढी एकादशीला या ग्रंथाचं आवर्जून आपल्याला वाचन करायचं आहे. हा ग्रंथ खूप प्रभावी आणि पटकन फल देणारा आहे. तर आपल्याला चातुर्मासामध्ये भगवान श्री हरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि त्यामुळे या पृथ्वी तलावावर जे सुप्त गुण असतात ते खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेले असतात. त्यामुळे आपल्याला या सुप्त गुणांपासून आपलं संरक्षण व्हावं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं यासाठी अनेक सेवा या करायच्या आहे. त्यातलीच एक सेवा म्हणजे संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं वाचन आहे किंवा पारायण आहे. तेव्हा सर्वांनी न चुकता उद्या म्हणजे आषाढी एकादशीला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तुम्ही दिवसभरात कधीही या ग्रंथाचं पारायण करू शकतात, वेळेचं काही बंधन नाही. फक्त बारा ते साडेबारा या काळात तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू नका, सेवा स्किप करा. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.